नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या ब्लाऊज पीसचा रियूज. तुमच्याकडे जे कोणते कापड अवेलेबल असेल त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. त्याचबरोबर मी इथे गोणी घेतलेली आहे, तुम्ही गोणीऐवजी फॉर्म पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जे कोणतं कडकपणा येण्यासाठी तुम्हाला कॅनव्हास वगैरे वापरायचा असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने डबल गोणी आहे आणि मी इथे एक ताट घेतलेलं आहे, याचा आपल्याला राऊंड शेप कट करून घ्यायचे आहे. तुम्ही ताटाऐवजी परत पण घेऊ शकता. आणि जशी मार्किंग केली त्यावरतीच आपण कटिंग पण करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी कटिंग पण करून घेत आहे आणि जिथे मार्किंग केली तिथून अर्धा इंच थोडंसं अंतर सोडूनच आपण हा कपडा गोणीचा कट करून घेत आहोत. तर दोन सर्कल कट झालेले आहे एका वेळेस. आता आपण ब्लाऊज पीसचे पण दोन पार्ट कट करून घेत आहोत. तर मी ब्लाऊज पीस पण डबल फोल्डमध्ये फोल्ड करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याची पण एक्स्ट्रा भा म्हणजे कटिंग करून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे, तर बघा हे दोन भागाची कटिंग झालेली आहे. आता याची स्टिचिंग कशी करायची ते मी तुम्हाला शिलाई मशीनवर दाखवते. तर मैत्रिणींनो, तुम्ही उलटा सुईचा अगोदर बघून घ्यायचं आहे आणि रॉंग साईडनीच आपल्याला ही गोणी आहे ती ठेवून घ्यायची आहे दोनही कापडाला आणि ही राईट साईड वरतून आहे. आता यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊया. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण मी हे सर्कल जोडून घेते गोणीला आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही सर्कलला ही जी काही गोणी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर मी इथे बेल्टसाठी याच ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर याची रुंदी आहे आपली साधारण अडीच इंच रुंदी आहे आणि लांबी घेतलेली आहे मी साडे पंधरा इंच. तुम्ही हे पंधरा सोळा कितीही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट दोनही बाजूने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बोल्ट बेल्ट कडेकडेने स्टिच करून तयार करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कोणताही एक सर्कल घ्यायचा आहे तुम्ही आणि त्याचा आपल्याला अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, व्यवस्थित असं आपण हा सेंटर मार्क करून घेत आहोत किंवा मग तुम्ही इथे कैचीने पण थोडंसं कट देऊन घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर सेंटरला आपण मी पुन्हा चेक करून घेत आहे, थोडंफार म्हणजे मागे पुढे असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. तर दोन्ही साईडने सेंटर काढला तर सेंटरपासून कडेकडेने आपल्याला दोन इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही साईडने सेंटरपासून दोन इंचावर मार्क केलं आणि अशा पद्धतीने बेल्ट ठेवून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण आपण सेंटरपासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घेत आहोत आणि इथे हा बेल्ट अशा पद्धतीने स्टिच करायचा आहे. तर मैत्रिणींनो, अगोदर मी बेल्टला टाचणी लावून घेतलेली आहे, आता यावरतीच आपण स्टिच करूया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना.
तर बघा मैत्रिणींनो, दोनही बेल्ट आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. आता हा जो काही दुसरा सर्कल आहे तो आपल्याला याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. कोणत्याही साईडने तुम्ही एवढा भाग ओपन ठेवा, तर एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि पूर्ण भागावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे आणि एवढा भाग ओपनच ठेवायचा आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा मैत्रिणींनो, दोन इंची पण राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड बाहेरून आहे, म्हणजे दोन्ही राईट साईड एकाच बाजूने ठेवून आपल्याला एवढा भाग ओपन ठेवून अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर छोटे छोटे कट देऊन झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो, जिकडनं आपण हा भाग ओपन ठेवलेला आहे तिकडनं आपण हा कपडा व्यवस्थित असा पलटी मारून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पूर्ण कपडा बाहेर काढून घेत आहे. अगदी इझिली तो पलटला जातो. तुम्ही थोडासा वाढव भाग ओपन ठेवा, म्हणजे तुम्हाला जर बाहेर काढायला अडचण येत असेल तर. आणि बघा अशा पद्धतीने आपले दोन्ही बेल्ट बाहेर आलेले आहे आणि दोन्ही साईडने आपला ब्लाऊज पीस आलेला आहे आणि गोणीचा कपडा आतमधून गेलेला आहे. आता जो ओपन भाग होता तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे आणि दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या पूर्ण भागावरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे हा पार्ट. जसे आपण बेल्ट लावले त्यावरतीच बरोबर अशा पद्धतीने आपल्याला हा फोल्ड करून घ्यायचा आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तुम्ही हवं तरी ते टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे ते इकडे तिकडे सरकू नये यासाठी. आणि यानंतर इकडनं आपल्याला अशा पद्धतीने एक फोल्ड करायची आहे आणि या साईडने पण अशा पद्धतीने व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, दोन्ही साईडने सेम अंतर आहे की नाही ते आपण चेक करूया अगोदर. इथे तीन आणि वरती दोन लाईन आहेत आणि इकडनं पण तीन आणि वरती दोन लाईन आहेत. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने आपल्याला इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, जिथे फोल्ड केलं तिथे मी अशा पद्धतीने एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिचिंग पण करून घ्यायची आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे अगोदर आणि जिथे लाईन ड्रॉ केली त्यावरतीच आपण स्टिच पण करून घेत आहोत. व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. तर जिथे मार्किंग केली त्यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊया. अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि बरोबर आपल्याला यावरती स्टिचही करून घ्यायचे.
तर बघा मैत्रिणींनो, जिथं मार्किंग केलेली होती तिथे मी डबल डबल टिप पण मारून घेतलेली आहे. आता यानंतर हा जो पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे ना, आतमध्ये हात घालून ही टाचणी मी अगोदर काढून घेते आणि आतमध्ये हात घालून आपल्याला इथे एक टाका घालून घ्यायचा आहे. इकडच्या साईडने पण आपल्याला फक्त वरच्या बाजूलेच अशा पद्धतीने एक टाका टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे स्टिच पण करून घेऊ शकता, पण मी इथे सुई आणि धाग्याने स्टिच करून घेणार आहे. ठीक आहे.
तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने वेगवेगळे bag चे प्रकार, डिझाईनचे प्रकार दाखवत आहे. या अगोदर पण मी खूप सारे handbag, purse, पाऊच दाखवलेले आहेत, पण अनेक नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतच असते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे सुई आणि धाग्याने व्यवस्थित असं पॅक टाका टाकून घेतलेला आहे आणि हा आतील साईडने असणार आहे, वरतून नाही दिसणार. आता ह्या भाग आपण राईट साईडला टर्न करून घेऊया. तर बघा आतील साईडने अशा पद्धतीने दिसत आहे. व्यवस्थित कोने कोपरे बाहेर काढून घ्यायचे आणि इथे आपण वेलक्रू.
त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे वेलक्रू घेतलेले आहे. तुम्ही वेलक्रू ऐवजी टच बटन पण घेऊ शकता आणि ते विदाऊट मेजरमेंट मी कट केले आहे ना, अशा पद्धतीने आपल्याला ते लावून घ्यायचे आहे आतील साईडने. एक इथे एक लावून घ्यायचं आहे आणि एक वरच्या साईडने आणि अशा पद्धतीने यावरती स्टिच पण करून घ्यायचे आहे. तर चला मी हे स्टिच करून घेते आणि मग दाखवते. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे वेलक्रू पण लावून घेतलेले आहे आणि खूप सुंदर अशी आपली पार्टीवेअर purse म्हणा, handbag बनवून रेडी झाली. आणि दोन्ही साईडने बघा तुम्ही यूज करू शकता, म्हणजे दोन्ही साईडने वेगवेगळ्या कलरची अशी डिझाईन आलेली आहे आणि खूप सुंदर अशी अगदी छोट्याशा कापडापासून आपण ही handbag म्हणा purse बनवून रेडी केलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमचा अँड्रॉइड मोबाईल पण ठेवू शकता, एवढी मोठी अशी म्हणजे जागा आहे यामध्ये आणि खूप छान दिसते आणि दिसायला पण बघा अगदी युनिक डिझाईन डिफरंट टाईपमध्ये मी तुम्हाला ही purse म्हणा handbag बनवून दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही bag ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
तर मैत्रिणींनो, तुम्ही साडीवर, ड्रेसवर अगदी इझी टू कॅरी करू शकता आणि दिसायला पण बघा अगदी युनिक डिझाईन दिसत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मी तुम्हाला purse, handbag दाखवतच असते. नवीन नवीन आयडिया तुमच्यासाठी रोज दुपारी एक वाजता नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. तर ब्लाऊज पीसचा वापर करून असते, काही साडीचा, काही तुम्ही तुमच्याकडे जे कोणते कपडे अवेलेबल असतील त्याचा तुम्ही इथे वापर करून बनवू शकता. तर वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ बघता, लाईक करता, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार मानते. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.